जाऊन बसले, आता काय बोलायचे. बाकीच्या चला प्रेक्षक खाली या आणि कुस्त्या चालू करा. पुढच्या पैलवान कुस्त्या पुकारा.
पुढची कुस्ती चला, एक महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी कुस्ती लागलेली आहे इकडं. योगेश तापकीर विरुद्ध केतन घारे. कुस्तीला पंच म्हणून जालिंदर बापू, आपणही थांबा सोबतीला, सोबतीला थांबा, काय अडचण नाही. पुढची कुस्ती योगेश तापकीर केतन घारे आलेला आहे. प्रकाश भाऊ फुगे यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे. प्रकाश भाऊ फुगे आपण कुस्ती लावण्यासाठी आहे, त्यांच्याबरोबर सुरेश भाऊ फुगे, कैलास भाऊ फुगे, विजूभाऊ फुगे, निवृत्ती फुगे आणि जालिंदर बापू शिंदे. आपण पुढची कुस्ती एक या बाजूला लावून घ्यायची.
हॅलो, चालू कुस्तीवरती या ठिकाणी गोकुळाबा शिंदे यांचे दोन हजार रुपये, बिनविरोध नगर सेवक रवी लांडगे यांचे दोन हजार रुपये, सुधीर गावान यांचे दोन हजार रुपये या ठिकाणी ही रक्कम जमा आहेत.
ज्या पैलवानांच्या कुस्त्या पुकारल्या चड्डी लंगूट करून मैदानात यायचं आहे. वेळेचं बंधन ठेवा.
आखाड्यात चालू असलेल्या कुस्तीवरती आमदार महेंद्र लांडगे यांचे पाच पाच हजार रुपये दोन्ही पैलवानाला, सदगीर पैलवान आणि उपमहाराष्ट्र prakash bankar या पैलवानाला.
अजय भाऊ महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी अशी कुस्ती लागलेली आहे. हर्षवर्धन आणि प्रकाश. आणि प्रेक्षक मंडळींच्या माहितीस्तव दादा, हीच कुस्ती हिंजवडीला एक नंबरला आहे, आपल्याकडं पाच नंबरला आहे. आपल्या मैदानाची उंची याच्यावरून तरी प्रेक्षकांच्या लक्षात आली असेल. आणि आज मैदान कुणी सोडणार नाही शेवटची कुस्ती होईपर्यंत, किती काय होऊ द्या. प्रसाद सस्ते आखाड्यावरती आला आणि प्रदीप ठाकूर ती कुस्ती लावण्यासाठी दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगे दादांना विनंती, आपण प्रसादची कुस्ती लावून घ्यायची.
चालू कुस्तीवरती आमदार महेंद्र लांडगे यांचे दहा हजार रुपये आहेत.
अप्पर काढा दोघं पण, ठाकूर पैलवान शर्ट काढा.
जालिंदर बापू शिंदे यांचेही दोन हजार रुपये चालू कुस्तीवरती.
आणि harshvardhan sadgir आणि prakash bankar
पैलवान मंडळी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
इकडच्या बाजूची पैलवान अनिकेत, हर्षवर्धन, अजय भाऊ, नितीन भाऊ, सगळ्यांना विनंती, सगळे खाली बसून घ्या. कुस्ती करा प्रकाश आणि हर्षवर्धन.
एक्कावन्न हजाराची कुस्ती आहे ही. भोसरी ग्रामस्थांच्या वतीने प्रसाद सस्ते व ठाकूर पैलवानच्या कुस्तीवरती एक्कावन्न हजार रुपयाचा इनाम ठेवण्यात आलेला आहे. पैलवान कुस्ती चितपट करा आणि पैसे घेऊन जा.
या कुस्तीवरती आमदार महेंद्र लांडगे यांच्याही दहा हजार रुपये आहेत. तसेच अजित भाऊ गावाने यांच्याही पाच हजार रुपये.
प्रसाद सस्ते
तसेच यांच्या कुस्तीवरती मच्छिंद्र शेठ गवळी यांचेही पाचशे रुपये आहेत.
लाल कलरची लांग परिधान केलेला मोशी गावचा सुपुत्र आहे.
दोन्ही कुस्तीवरती पाचशे पाचशे रुपये आहेत.
हो, तेच मोशी गाव जे शिस्तबद्ध मैदान पार पडतं, कुठलाही गावचा माणूस आखाड्यात नसतोय असा शेजारच्याच मोशी गावचा प्रसाद सस्ते.
चला खाली बसून घ्या.
आणि प्रदीप ठाकूर सांगलीचा हंडे तालमीचा पैलवान, गावच्या वतीनं पन्नास हजार रुपये इनामावरती कुस्ती चालू झालेली आहे.
आखाड्यात जे पैलवान पंच उभे आहेत त्यांना विनंती, एक तर फिरतं घ्या नाही तर खाली बसून घ्या.
चालू कुस्तीवरती अशोक पठार यांचे एक
आणि या बाजूला महाराष्ट्र केसरी पैलवान harshvardhan sadgir विरुद्ध prakash bankar उपमहाराष्ट्र केसरी अशी कुस्ती चालू आहे. दोन लाख रुपये इनामाची कुस्ती या बाजूला चालू आहे. जालिंदर बापू पंचायत इकडच्या बाजूची पोरं खाली बसून घ्या.
चालू कुस्तीवरती
चालू कुस्तीवरती पांडुरंग शेठ गवळी एक हजार रुपये,
आणि प्रसाद संस्थेच्या कुस्तीवरती दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगेंचे पंचवीस हजार रुपये, गावचे पण एक्कावन्न हजार असे शहात्तर हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे.
सागर गवळी यांच्याकडनं एक हजार रुपये, अनिल लोंढे यांच्याकडनं एक हजार रुपये, अशोक
पांडुरंग शेठ गवळी पाच हजार रुपये.
पैलवान अनिकेत लांडगेंचे एक हजार रुपये,
अशोक पठार यांच्याकडे एक हजार रुपये, सुधीर गावणे यांच्याकडनं दोन हजार रुपये, गोकुळाबा शिंदे यांच्याकडनं दोन हजार रुपये, रवी लांडगे यांचे दोन हजार रुपये, जालिंदर शिंदे यांचे दोन हजार रुपये, संतोष लांडगे यांचे एक हजार रुपये,
निखिल नामदेव गवळी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद निखिल भाऊ गवळी. सागर राऊत चला आखाड्यावरती आलाय. सागर घ्या पंचांच्या हाताला चला. विरुद्ध मुन्ना हिंगे पैलवान सागर भैया गवळी नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्याकडून ती कुस्ती पुरस्कृत आहे. सागर राऊत आणि मुन्ना हिंगे चला कुस्ती लावण्यासाठी.
गोकुळाबा शिंदे यांचे दोन हजार रुपये, बिनविरोध नगरसेवक रवी लांडगे यांचे दोन हजार रुपये, पैलवान सुधीर गावणे यांचे दोन हजार रुपये, जालिंदर शिंदे यांचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा आहेत.
कुस्ती लावण्यासाठी आमदार पैलवान महेश दादा लांडगे आपण आखाड्यावरती चला. माणसाला ज्या दिवशी देवाचं नाव घ्यायचं तर लाज वाटत असेल ना, त्यांना धर्मामधून कुठेतरी दुसरीकडे जावं असं माझं ठाम मत आहे.
अविनाश गोडसे यांच्याकडे एक हजार रुपये या ठिकाणी जमा आहेत. युवराज अविनाश गोडसे यांच्या स्मरणार्थ युवराज गोडसे
पंचमंडळी फिरतं घ्या.
ओ प्रसाद सस्ते विजय झाला मोशी गावचा पैलवान आमदार
यांच्याकडनं एक हजार रुपये. चला या ठिकाणी
धन्यवाद भोसरी ग्रामस्थांच्या वतीने प्रसाद संस्थेचा हार्दिक आभार.
हो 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 आमदार पैलवान महेश दादा लांडगेंचे पंचवीस हजार रुपये प्रसादसाठी.
पांडुरंग गवळी यांचे पाच हजार रुपये प्रसाद संस्थे.
या ठिकाणी ज्यांचे रोख रक्कम पुकारलेली त्यांनी जमा करायची आहे.
मुन्ना हिंगे विरुद्ध सागर राऊत.
अजित गव्हाणे यांचे पाच हजार रुपये.
अशोक भाऊ लांडेंचे दोन हजार रुपये प्रसादला.
अजित भाऊ गव्हाणे यांचे पाच हजार रुपये, आमदार महेंद्र लांडगे यांचे पंचवीस हजार रुपये,
इकडं मुन्ना हो मुन्ना हिंगे विरुद्ध सागर राऊत ही कुस्ती पैलवान
युवराज गोडसे
पांडुरंग गवळी, पांडुरंग
सागर भैया गवळी नगरसेवक
यांचे एक हजार रुपये.
शेठ गवळी.
यांच्याकडून पुरस्कृत आहे. हा सागर राऊत.